मोठा मासा आहे.
सर्व मित्रांनो, दगडाच्या खाली पण भरपूर आहे.
अपकाडी अपकाडी अब फेके. ए ए, रुक जाओ की भाग रहा है.
या साईजचे malyache mase आपल्याला इथं.
ए ए, जाऊ जाऊ माशा. अम्मा, मासा कुठे तो मोठा? अब ते दगडी बुडी जाता.
दगडी बुडी जाता.
हा.
आता खडू त्यांना. नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा आपल्या GKC fishing YouTube चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण उपसायला आलो आहे आणि बघू मित्रांनो, आज आपण जे पहिले एकदा आपण उपसत होता त्याच्यावरती थोडे जाणार आहोत आणि एक डुबकं बघितलं आहे काल, ते आपण उपसू आणि बघू त्याच्यामध्ये आपल्याला आज किती मासे भेटतात ते. मित्रांनो, आपण जे उपसणार होतो ते कोणीतरी अगोदरच उपसून काढलं आहे. हे बघा, हे बघा मित्रांनो, आपल्या अगोदर कोणतरी उपसलं. आपण हे डबकं उपसायला आलो होतो, याच्यामध्ये मित्रांनो खूप मासे होते. तर ते मित्रांनो आपल्या अगोदरच कोणतरी बघ उपसून काढलं आहे. तर बघू मित्रांनो, आता दुसरीकडे शोधून बघू आहे का, नाहीतर मित्रांनो आपण जे पहिले उपसलं आहे खाली आहे ते तेच पुन्हा आज उपसू, बघू त्याच्यामध्ये भाजी तयार होते का. चला मित्रांनो, मी पहिले एखादं डबकं शोधून घेतो, तेव्हा तुम्हाला दाखवतो आपण उपसणार आहोत की नाही ते. मित्रांनो, डबकं डबकं आहे. हे बघा मित्रांनो, हे एक डबकं आपल्याला उपसण्यासारखं आहे. आणि हां, हे बघा मित्रांनो, हे आपल्याला एकदम सोपं उपसण्यासारखं आहे, कारण आपल्याला फक्त उपसायची मेहनत करायची आहे, बाकी पाणी कुठं अडवायला काहीच नाही, सगळीकडून पाणी कमी झालं आहे. हे बघा मित्रांनो, पाणी यायला कुठून जागा नाही, फक्त आपल्याला उपसायचं आहे.
आणि मित्रांनो, मासे तर एवढे नाही दिसत, पण उपासल्यानंतर आपल्याला समजेल किती मासे आहेत ते. बघा मित्रांनो, तसे बऱ्यापैकी दिसतात याच्यामध्ये. मंडळीला आपण बोलायला हे बघा आता आले सुवर्णा आणि मुलगा आहे.
मला लागले.
हो, आज आम्ही मित्रांनो तिघच आहेत. तर बघू आता आपल्याला
हे पाणी चमका लागला. आता देख पाणी कसं चमकात. आता देख.
हे मित्रांनो, आम्ही अगोदर उपसून घेतो आणि कमी राहिलं का डायरेक्ट तुम्हाला दाखवतो. फार कमी पाणी राहिलं तर अगोदर आम्ही उपसायला सुरुवात करतो.
कोणतं तंबू वाहिलं? अबा कोणतं तंबू वाहिलं?
या बाळा या.
हा? या?
हां
एवढा?
हां, या ओढा.
आणि
मासे या लागले.
कोठं?
सांगा भाऊ.
एवढा तंबू वाहिलं.
मित्रांनो, आपलं बहुतेक आता आटून झालं आहे बघा.
आकाशात ठेवू? आकाशात ठेवू?
आणि आज काही वाटत नाही एवढे जास्त मासे
डब्या ठेवा तो फुटकन उरला. येडा. येडा.
नाही. ते मासे सोडतात ते, धर धर धर.
पकड पकड पकड.
इथं पण मित्रांनो मासे आहेत. आता दोन एक वाढल्यात, म्हणजे मधील आपला सांधा पडला.
काय चले मागचे मागचे दिदी बोलते
एका बाजूला पाणी भरपूर आहे आणि एका बाजूला कमी आहे. तर मित्रांनो बघू थोड्या वेळात तुम्हाला दाखवतो आपल्याला पहिल्या डोबकीत किती मासे भेटतात ते.
होते
हिच्यातून उडत बाई, मग हिच्यातून उडतात. ते उडायला ना
होते होते ते तिकडे चढायला लागलं होतो.
मयंक लवकर
मग इकडे धरी तू
देख ना, ते बघ होते बघ, केवढं उडलंय. बाबा बाबा, पकड पकड पकड, अरे पकड.
लेंडुकली फेंडुकली ते तुमच्याच मांडीला मासा नाही येडा. आई ते याच्यातून जाता. आमचं गवत माल. अच्छा, आई असं गवत मला आणखी एक. आई असं गवत ना आणखी एक.
चल.
मोठा. हा, हा, उठू. आई माझ्या हातावर येता माझ्या हातावर येता. पलंग.
हे बघा मित्रांनो, इथे मोठे नाही लहान साईजचे मासे भरपूर आहेत.
ते टकल्या फोडलं ना, टकले नाही तुमचे. जा.
सगळं मित्रांनो लहान साईज आहे, एकदम छोटे छोटे आहेत.
यो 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 ये. आई माझ्या हातावर मग उडत.
तर बघू मित्रांनो, आता त्या साईडला आपल्याला आता किती भेटतात ते मी तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात. मित्रांनो, ही आपल्याला या टपकामध्ये मासे भेटले इथं आणि आता इथं बघू किती आहेत ते. पकड बाळा ये. इथे मित्रांनो जास्त मळे मोठ्या साईजचे नाही, पण बऱ्यापैकी आहे. हे बघा, या साईजचे मळे आहेत. मित्रांनो, पाणी गडूळ झालं आहे, त्याच्यामुळं मासे नीट समजत नाही. ते पण हे बघा, एवढे मळ्याचे मासे. बाळा ये, मळे धरायला.
तिकडं सोडा.
या गाड्या भरपूर आहेत ना, टपात निसायचे होते.
पाणी कमी करू दे.
थोडंसं पाणी कमी करा अजून. हे बघा मित्रांनो, इथं हे सर्व मळ्याचे मासे आहेत
ton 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 ton.
दगडाच्या खाली.
Ton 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 ton
हे बघा,
ton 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 ton. थांबा, पकडीस.
हा, पकड पकड, हातात पकड.
नाही नाही. ना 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 ना.
हे बघा, हे सर्व मित्रांनो मळ्याचे मासे आहेत.
मामा पकडला धर.
इथं मित्रांनो बऱ्यापैकी मासे आहेत, म्हणजे मोठ्या साईजचे तरी आहेत.
आयो देख. ना टन टन टा.
हो हो हो.
आपल्या पहिल्या डबकात एकदम लहान साईजचे सर्व भेटले.
ना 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 टन ना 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 टन टन.
दे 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 माझ्याकडं.
या उल्हास पाणी कमी कर. हे बघा मित्रांनो, आता भरपूर पाणी कमी झालं आहे आणि एवढे मासे आहेत, म्हणजे इथे आपल्याला भरपूर मासे आहेत मित्रांनो. बघा दगडाच्या खाली पण आहे, इथे पण आहे. तो माळ्या धर, होतो होतो होतो, यो यो, अरे बाळा धर ना, यो यो, अरे यो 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 धर,
पकड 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 पकड. यो बघ यो.
दे ना तू.
ये आडा तू गेला.
थांब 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 थांब.
कुठे गेला? कुठे गेला तू?
हे बघा मित्रांनो,
दे दे माझ्याकडं, दे माझ्याकडं.
मित्रांनो आपलं ऊस पाहायला पण खूप मेहनत झाली आणि बऱ्यापैकी मित्रांनो मासे पण आपल्याला भेटले, म्हणजे भेटतील.
उद्या उद्या उद्या
मस्त मोठा साईजचे मित्रांनो मळी मासे आहेत
दे अदर
आणि खवली मासे पण बऱ्यापैकी आहेत.
होतो होतो मल्ल्या आला होतो धर आबा
ते त्याच्यात ते
बोटले बोटवले ना.
नाही, ये याच्यात ते डब्यात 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 डब्यात.
आता ओढता आता काढा ना.
हाय होतो देना आई हाय मला होतो मस्त आहे मजा. चल इकडं माशा चल.
आता का दर तुझं नाही.
नुसता फिरतो मासा. हा होता एक तुझा काला
हो पकड ना,
नुसता भाग होतो. ए कुत्ते में साला काय चले? कुत्ते में साला है, कुत्ते में साला ये उड़ रहे हैं. पकड़ गया कुत्ते साला, पकड़ गया कुत्ते साला.
काय नाही,
पकड पकड.
आई आई मजा आता तू तू धरून ना.
आता उडाला उडाला उडाला
उडी उडी मोठा मोठा आलाय.
मठा उतार रे बाळा.
झालं. हे बघ, हे बघ आता, हे बघ कसं मास.
काय वा अम्मा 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 दे ना इकडे, दे ना इकडे.
थांब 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 थांब, पाणी कमी करू दे. नको ना.
आवडेल
आलाय आलाय मासा.
बाळा, टाइमपास न करू.
आबा आलाय मासा ना.
हे बघ ना सोड. वाव
नाही सांग मासा नाही काय आता
येते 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 येते.
आबा यो मासा पकड ना, याच्या आलाय.
बाळा दे आईल पाणकन करून जरा आता.
हे बघ, हे बघ एवढा मोठा.
ते दाखवड्याला ते जेला दगडी बुडी. आबा अल्ला कसं काय हिंगला दगडी बुडी गेला तेव्हा हे खडे यार. जाऊ जाऊ जाऊ, इकडे गोंगू येतो. येडो थुबडो येडो गो, जाऊ पाड्या तुमचे. आबा होतो होतो मडा मडा.
हे बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला आपली मेहनत वाया नाही गेली असं वाटतंय, कारण या ठिकाणी बरोबर मित्रांनो भरपूर मासे आहेत आता.
हॅलो आबा, या एक मोठा मासा आहे.
हे सर्व मित्रांनो दगडाच्या खाली पण भरपूर आहेत.
तो अब गाड़ी अब गाड़ी अब फेंके. ए ए रुक जाओ, की भाग रहा है.
हे बघा मित्रांनो, या साईजचे malyache mase आपल्याला इथं.
ए ए जाओ जाओ माशा. अम्मा मासा कुठे तो मोठा? अब ते दगडी बुडी जाता.
दगडी बुडी जाता आता खडू ते आणलं.
हा हा दगडी दगडीच काढू ना.
हो.
एवढं बत्तुंबेला
हां
एवढा खोल आहे कडं तुंबेला ना. fish एक ला देऊ fish की आम्ही का.
चला आता आपण पकडू पटापट
आम्ही घरी जावा.
आणि मग घरी जायला लागेल ना.
ओ बड़ा fish कहाँ से आ गया है?
खाली बघ. खाली बघ, अशी तर दिसत नाही व्हिडिओमध्ये.
अब्बा दो मोठा मासा धर ना. तुम्हाला नाही धरून.
तू पकड ना.
आणि तुला का लाईन जर राहिलंच ना.
अयो बा. ए यो ना निस्ता दगडी शिरतो मासा. अबा मंग तो त्याच्यात शिरलाय.
आपले सर्व मासे पकडून झालेत आणि आता आम्ही मासे धुवायला जरा खाली जातोय. आणि मित्रांनो, मग मासे धुवून झाले की तुम्हाला दाखवतो आज आपल्याला उसपून किती मासे भेटले ते. चला मित्रांनो, धुवून झाल्यावर आता दाखवतो. हे बघा मित्रांनो, हे आपले आजचे मासे. एवढे उसपून मित्रांनो आपल्याला मासे भेटले. मित्रांनो, आपण ज्या ठिकाणी ऊस पाहायला आलो होतो त्या ठिकाणी जरा भरपूर मासे होते म्हणून आज आपण आलो होतो, पण ते काय आपल्याला जमलं नाही आणि हे अचानक आपण ऊस पाहायला घेतले. तरी पण मित्रांनो बऱ्यापैकी आहेत, पण मित्रांनो एकदम जरा छोटी साईज आहे बघा. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला तरी आपला चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. भेटूया मित्रांनो पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.